नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आदरणीय देवा जाधवर सरांचं दोन हजार पंचवीसचं इयरबुक बघत आहोत. त्यामध्ये हजार सराव प्रश्न जे दिलेले आहेत ते आपण बघत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकशे एक्कावन्न ते नऊशेपर्यंतचे पूर्ण प्रश्न कंप्लीट करणार आहोत. याआधी एक भाग एक ते भाग आठपर्यंत आपण पूर्ण प्रश्न एकपासून प्रश्न आठ पाचशेपर्यंत कंप्लीट केले आहे आणि भाग नऊ आणि दहामध्ये आपण प्रश्न क्रमांक नऊशे एक ते हजार अशा पद्धतीने कंप्लीट केले आहे. आजच्या अकराव्या भागात आपण प्रश्न क्रमांक आठशे एक्कावन्न ते नऊशेपर्यंत कंप्लीट करत आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, प्रधानमंत्री, आजचा पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री सामाजिक उत्थान आणि रोजगार आधारित जनकल्याण तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वंचित समुदायातील डॅश डॅशना क्रेडिट सहाय्य देतील. बघा, आधी तर हे बघा, P M Suraj, P M Suraj देऊन आलं आणि समजा विचारलं S for S stands for किंवा ए स्टँड्स फॉर, तर आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. पी एम प्रधानमंत्री, एस फॉर सामाजिक, you for उत्थान, आर फॉर रोजगार, ए फॉर आधारित आणि जे फॉर जनकल्याण, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. प्रधानमंत्री सामाजिक उत्थान आणि रोजगार आधारित जनकल्याण तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वंचित समुदायातील एक लाख उद्योजकांना क्रेडिट सहाय्य देतील. किती? एक लाख उद्योजकांना क्रेडिट सहाय्य देतील. आता पुढचा प्रश्न बघा. बघा, खालील विधाने विचारात घ्या आणि उत्तर आहे ब आणि क बरोबर फक्त. ठीक आहे, ब आणि क हे बरोबर आहेत. तर ब काय आहे, आधी अ बघू. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पल्लवका पल्लव काळातील कोत्रावई शिल्प, पुन्हा वाचते, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पल्लव काळातील कोत्रावई शिल्प जालुमुरूजवळ सापडले. ठीक आहे, हे विधान चुकीचं आहे आणि ब आणि क पुढचे जे वाचणार आहे ते विधान बरोबर आहेत. कोत्रावईचे शिल्प पाच फूट उंचीच्या व चार फूट रुंदीच्या स्लॅब दगडात तयार करण्यात आले आलेले आहेत आणि कोत्रावई शिल्पकलेची मूर्ती आठ हातांची दाखवली आहे. ती आठव्या शतकातील पल्लव काळातील उत्पत्ती दाखवते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ब आणि क हे विधान बरोबर आहे आणि बाकीचे बाकीचं जे एक विधान होतं ते तेवढं फक्त चुकीचं आहे. बघा, आता पुढे बघा, पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर अरविंद पनगारिया आहेत. हे आपण आर्थिक घडामोडीमध्ये पाहिलेलं आहे ऑलरेडी. पुढे पुढे बघा, तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून पंधरा वाजता किंवा सव्वा सात वाजता श्रीहरिकोटा येथून single piece three D printed इंजिनसह जगातील पहिले रॉकेट प्रक्षेपित करणारे अग्निकुल एक डॅश डॅश आहे. तर उत्तर आहे I I T Madras incubated startup. पुन्हा वाचते, तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा सात वाजता श्रीहरिकोटा येथून single piece three D printed इंजिनसह जगातील पहिले रॉकेट प्रक्षेपित करणारे अग्निकुल एक I I T Madras incubated startup आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, यू एस सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताला प्रमुख लष्करी विक्रीला मंजुरी दिली, ज्यामध्ये एकतीस M Q nine B Sky Guardian dash dash आणि संबंधित अत्याधुनिक उपकर उपकरणांचा समावेश आहे. ठीक आहे, गार्डियन ड्रोन्स, उत्तर आहे गार्डियन ड्रोन्स. यू एस सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताला प्रमुख लष्करी विक्रीला मंजुरी दिली आहे, ज्यामध्ये एकतीस M Q nine B Sky Guardian drones आणि संबंधित अत्याधुनिक उपकरणांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इस्रोद्वारे प्रक्षेपित केलेल्या इनसॅट थ्री डी एसची प्राथमिक उद्दिष्टे पुढीलपैकी आहेत. तर काय आहेत? पृष्ठभाग आणि महासागर निरीक्षण आणि वातावरणीय स्थितीचे विश्लेषण. पुढे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीच्या एफ आय डी ई फाईडच्या थेट रेटिंग यादीत भारताचा प्रथम क्रमांक प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू कोण आहे? तर विदित गुजराती. पुढे बघा, जागतिक जागतिक कुष्ठरोग दिन दोन हजार चोवीसचा विषय डॅश डॅश असा आहे, तर कुष्ठरोगावर मात करणे. भारतीय वायुसेनेने इंडियन एअरफोर्स सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डॅश डॅश येथे वायुशक्ती चोवीस नावाचा प्रमुख सराव केला. तर कुठे? राजस्थान येथे. मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या माहितीनुसार जमिनीपासून जाहिरात फलकाच्या उंचीची मर्यादा डॅश डॅशपर्यंत वाढवण्यात आली आहे, तर एकशे वीस फुटापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पुढे बघा, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डॅनिश सरकारने G F A I launch करण्यासाठी घोषणा केली. हा एक धोरणात्मक उपक्रम आहे ज्याचा उद्देश डेन्मार्क आणि भारत यांच्यातील शाश्वत ऊर्जा उपाय क्षेत्रात सहकार्य वाढवणे आहे. जी एफ ए आयचे पूर्ण रूप काय आहे? तर ग्रीन फ्युएल अलायन्स इंडिया. ठीक आहे, ग्रीन फ्युएल अलायन्स इंडिया हे त्याचं पूर्ण रूप आहे. पुढे बघा, गेल जी ए I L गेलच्या भारतातील पहिल्या small scale L N G युनिटचे उद्घाटन आणि राष्ट्रसमर्पण डॅश डॅशद्वारे पाच पाच मार्च दोन हजार चोवीस या दिवशी करण्यात आले. तर हरदीप सिंग पुरी यांच्या हस्ते. ठीक आहे. गेलच्या भारतातील पहिल्या small scale L L N G युनिटचे उद्घाटन आणि राष्ट्रसमर्पण हरदीस हरदीप सिंग पुरी यांच्याद्वारे पाच मार्च दोन हजार चोवीस या दिवशी करण्यात आले. भारताचे पहिले मोठे भाषा प्रतिमान जे जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यामध्ये सुरू करण्यात आले होते, त्यात डॅश डॅश भाषांमध्ये मजकूर प्रकार दर्शकता आहे. तर किती? बावीस बावीस भाषांमध्ये. पुढे मार्च दोन हजार चोवीसमध्ये zero carbon building action plan सुरू करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले शहर आहे. तर नागपूर हे भारतातील पहिले शहर आहे. दोन हजार चोवीस बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिपचा अंतिम सामना भारताने कोणाविरुद्ध खेळला? तर थायलंडविरुद्ध. तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पश्चिम घाटात सापडलेल्या कांगारू सरड्याच्या नवीन प्रजातीचे वर्णन डॅश डॅश असे करण्यात आले आहे. तर खुंट ड्रॅगन म्हणजे डिम्युनिटिव्ह ड्रॅगन्स असे करण्यात आलेले आहे. पार्कर सोलर प्रोबची निर्मिती खालीलपैकी कोणी केली? तर नासाने केलेली आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानांचा विचार करा. गुजरातचा गरबा हा युनेस्कोच्या युनेस्कोने मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या प्रातिनिधिक यादीमध्ये समाविष्ट केले आहे. I C H म्हणजे इंटँजिबल कल्चरल हेरिटेज. ठीक आहे. या यादीत समाविष्ट होणारा गुजरातचा गरबा हा भारतातील पंधरावा अमूर्त सांस्कृतिक वारसा घटक बनला आहे. एक नृत्य प्रकार म्हणून गरबा हा धार्मिक आणि भक्तिमय मुळांमध्ये खोलवर रुजलेला आहे. हे तिन्ही विधानं जे आहेत ते बरोबर आहेत. पुढे बघा, डॅश डॅशने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये integrated test range I T R येथे न्यू जनरेशन अवकाश आकाश क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करून एक मोठा टप्पा गाठला. तर कोणी? डी आर डी ओने. हां, डी आर डी ओने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये इंटिग्रेटेड टेस्ट रेंज येथे न्यू जनरेशन आकाश क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करून एक मोठा टप्पा गाठला. पुढे बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत डॅश डॅश नावाचे भारतीय नौदलाचे त्यांचे सर्वात मोठे संरक्ष सर्वेक्षण जहाज कार्यान्वित केले. तर I N S Sandhayak. ठीक आहे.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत I N S Sandhyank नावाचे भारतीय नौदला नौदलाने त्यांचे सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज कार्यान्वित केले. पुढे टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेडने टी ए एस एल सशस्त्र दलाच्या वापरासाठी देशातील पहिला गुप्तचर उपग्रह तयार केला आहे, जो एप्रिल सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॅश डॅश रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आला होता. तर स्पेस रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आला होता. खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय सैन्याने किती सुवर्णपदके जिंकली? तर दहा सुवर्णपदके जिंकले. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार चोवीसच्या लडाख टप्प्यामध्ये खालीलपैकी कोणता खेळ खेळला गेला? तर आईस हॉकी हा खेळ खेळला गेला. पुढे जून दोन हजार चोवीसमध्ये जाहीर झालेल्या दोन हजार चोवीसच्या पर्यावरणीय कामगिरी निर्देशांकाने भारताला यादीत डॅश डॅश स्थान दिले, तर एकशे शहात्तरावे स्थान दिले. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सोळाव्या वित्त आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ॲनी जॉर्ज मॅथ्यू यांची. पुढचा प्रश्न, कॉस्मिक एक्सरे स्रोतात ध्रुवीकृत आणि स्पेक्ट्रोस्कोपिक उत्सर्जन यांचा अभ्यास करण्यासाठी समर्पित असणारा डॅश डॅश हा भारताचा पहिला उपग्रह आहे. त्याने चार जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी कॅसिओपिया या सुपरनोवा अवशेषाच्या पहिल्या प्रतिमा संकलित केल्या होत्या. तर एक्सपोसॅट एक्सपोसॅट हा भारताचा पहिला उपग्रह आहे. त्याने चार जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी कॅसिओपिया या सुपरनोवा अवशेषाच्या पहिल्या प्रतिमा संकलित केल्या होत्या. पुढे बघा, तीन जून दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झालेल्या वृत्त अहवालानुसार वायुगतिकीय रचना आणि विश्लेषणासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने यापैकी कोणते सॉफ्टवेअर विकसित केले आहे? तर प्रवाह. ठीक आहे, कशासाठी? वायुगतिकीय रचना आणि विश्लेषणासाठी. पुढे वर्ष दोन हजार तीसपर्यंत रस्ते वाहतूक राहत वाहतूक अपघातांमुळे झालेल्या जागतिक मृत्यू आणि जखमींची संख्या डॅश डॅश करणे हे शाश्वत विकास लक्ष्य sustainable development goal three point six आहे. तर काय मृत्यू जा एक मिनिट, उत्तर काय आहे? निम्मे. आणि म्हणतं काय त्यांचं की वर्ष दोन हजार तीसपर्यंत रस्ते वाहतूक अपघातामुळे झालेल्या जागतिक मृत्यू आणि जखमींची संख्या निम्मी करणे. ठीक आहे. सात मार्च दोन हजार चोवीस या दिवशी केंद्रीय मंत्रिमंडळाने उत्तर पूर्व परिवर्तनीय औद्योगिकीकरण योजना दोन हजार चोवीस म्हणजे उन्नती दोन हजार चोवीस डॅश डॅश वर्षाच्या कालावधीसाठी मंजूर केली आहे. तर दहा वर्षाच्या कालावधीसाठी मंजूर केली आहे. उन्नती योजना मी इन डिटेल सेपरेट घेतलेली आहे. नंतर केंद्रीय मंत्र्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पुण्यात डॅश डॅश आधारित जेट इंधन इंधन इंधनासाठी पहिला पथदर्शी प्रकल्प सुरू केला, तर अल्कोहोल आधारित जेट इंधनासाठी. ठीक आहे. पुढे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने देशभरातील सर्व शाळा आणि उच्च शिक्षण संस्थांना डॅश डॅश वर्षाच्या आत प्रत्येक शैक्षणिक अभ्यासक्रमासाठी भारतीय भाषांमध्ये डिजिटल अभ्यास साहित्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. तर दोन वर्षाच्या आत. ठीक आहे. पुढे मार्च एकदा पुन्हा वाचते, उत्तरासहित वाचते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने देशातील सर्व शाळा व उच्च शिक्षण संस्थांना दोन वर्षांच्या आत प्रत्येक शैक्षणिक अभ्यासक्रमासाठी भारतीय भाषांमध्ये डिजिटल अभ्यास साहित्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहे. आणि सॉरी, उत्तर दोन नाही आहे, तीन वर्षाच्या आत, सॉरी. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने देशभरातील सर्व शाळा आणि उच्च शिक्षण संस्थांना तीन वर्षांच्या आत प्रत्येक शैक्षणिक अभ्यासक्रमासाठी भारतीय भाषांमध्ये डिजिटल अभ्यास साहित्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहे. आधी मिस्टेक झाली होती, मी I think चुकून दोन बोलली, उत्तर आहे तीन वर्ष, तीन वर्षाच्या आत. पुढे बघा, मार्च करेक्शन करून घेत जा, कुठे काही चूक झाली असेल तर चुकीचं डोक्यात ठेवत जाऊ नका अजिबात, चुकून होऊ शकतं माझ्याकडून. इथे उत्तर आहे तीन वर्षाच्या आत. मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या माहितीनुसार व्यसनमुक्ती केंद्रामध्ये अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या केवळ पुरुष रुग्णांनाच डॅश डॅशमध्ये विविध प्रकारच्या व्यसनमुक्तीच्या निर्वशीकरण उपचारांसाठी दाखल केले आहे, तर आंतररुग्ण विभाग. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड हे त्यांच्या डॅश डॅश हे त्यांच्या आवारात डॅश डॅश सुविधा असलेले जगातील पहिले विमानतळ ऑपरेटर आहे, तर हायड्रोजन शक्ती निर्मिती सुविधा असलेले. ठीक आहे. पुढे बघा, भारतीय हवाई दलाने सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राजस्थानमध्ये वायुशक्ती चोवीस नावाचा एक मोठा सराव केला, ज्यामध्ये डॅश डॅशपेक्षा जास्त विमानांनी भाग घेतला होता, तर एकशे वीसपेक्षा जास्त.
जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भारतीय कृषी संशोधन परिषद I C A R Central Marine Fisheries Research Institute म्हणजे सी एम एफ आर आयने सी फूडची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी भारतात प्रथमच प्रयोगशाळेत विकसित केलेले डॅश डॅश मांस विकसित करण्याचे कार्य सुरू आहे. तर मासे मांस विकसित करण्याचे कार्य सुरू आहे. पुढे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने महिलांसाठी विज्ञान एक तंत्रज्ञान आणि नवीनता हे पोर्टल सुरू केले आहे, जे विज्ञानातील डॅश डॅश अंतर संबोधित करते, तर लिंगाचे अंतर संबोधित करते. स्वातीचा फुल फॉर्म बघा, science for woman and technology, science for woman a technology and innovation. ठीक आहे, science for woman a technology and innovation हा त्याचा फुल फॉर्म आहे. पुढे बघा, मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या माहितीनुसार Municipal Cooperative Bank Limited Mumbai rupees dash डॅशपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण प्रदान करते. तर किती? पाच लाख रुपयेपर्यंतच्या ठेवींना. पुढे बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सोळा वर्षीय भारतीय बुद्धिबळ बुद्धिबळवीर डोम्माराजू गुकेशने फ्रीस्टाईल बुद्धिबळ सामन्यात डॅश डॅश या सद्य विश्वविजेत्याला चकित केले, तर मॅग्नस कार्लसनला. सहयोग हॉप टी ए सी दोन हजार चोवीस हा सराव डॅश डॅश या देशांदरम्यान पार पडला, तर भारत आणि व्हिएतनाम. नीट लक्षात ठेवा. देशातील पहिले सौर सौर सीमा गाव मसली डॅश डॅश या राज्यातील आहे, तर गुजरात राज्यातील आहे. विधानसभेचे सदस्य नसताना पंधराव्या विधानसभेने सभेत खालीलपैकी कोणास मंत्रिपद मिळाले आहे? तर पंकजा मुंडे यांना. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे कितवे किती वेळा मुख्यमंत्री झाले? तर तीन वेळा. अजित पवार महाराष्ट्र राज्याचे कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात उपमुख्यमंत्री नव्हते? नव्हते म्हणतायत तर विलासराव देशमुख यांच्या काळात ते उपमुख्यमंत्री नव्हते. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या काळात ते उपमुख्यमंत्री होते. पुढे बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सध्या एकूण किती मंत्रिपदे आहेत? तर बेचाळीस मंत्रिपदे आहेत. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात डॅश डॅश आणि चुकीचे विधान ओळख ओळखायचं आहे, तर यापैकी एकही चुकीचं नाही आहे. पहिलं विधान, छत्तीस कॅबिनेट मंत्री आहेत, सहा राज्यमंत्री आहेत. भाजपचे एकोणावीस मंत्री, यामध्ये सोळा कॅबिनेट, तीन राज्यमंत्री. शिवसेनेचे अकरा मंत्री, यामध्ये नऊ कॅबिनेट, दोन राज्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ मंत्री, यामध्ये आठ कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री. अशा पद्धतीने नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकूण किती महिला मंत्री आहेत? तर एकूण चार महिला मंत्री आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सर्वात तरुण मंत्री कोण आहे? तर आदिती तटकरे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सर्वस्व सर्वात वयस्कर मंत्री कोण आहे? तर गणेश नाईक. महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सर्वात वयस्कर मंत्री कोण आहेत? तर गणेश नाईक आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी डॅश डॅश या दिवशी सर्व मंत्र्यांना शपथ दिली. तर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सर्व मंत्र्यांना शपथ दिली. आणि नागपूर या ठिकाणी आत्तापर्यंत किती वेळा नवनिर्वाचित मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला? तर दोन वेळा. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.